नमस्कार मित्रांनो, आदत किंग सुंदर आणि चतुर्थ हिंदी केसरी सर्जाचे मालक रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांनी आदत किंग सुंदर आणि सर्जाच्या आधीच काही खरेदी करे केल्या होत्या. तीन चार नंदींच्या खरेदी केल्या होत्या. एक गरुडा असो, राजवीर असो, हिरा असो, शंभू असो, असे मित्रांनो खरेदी केले होते. त्यातला एक राजवीर नंदी तुम्हाला तर माहितीच आहे, मथुर विरोधात पळाला होता. हा राजवीर नंदी मित्रांनो दहीवडीमध्ये मित्राला प्रेमापोटी दिलेला आहे. तसाच आता हा हिरा एक नंदी रणजित निंबाळकर सरांचा मुंबईमध्ये दिलेला आहे. हिराची मुंबईमध्ये दमदार एंट्री झालेली आहे. आई गावदेवी प्रसन्न भाऊ इलेवन साईश म्हात्रे भालगाव यांच्याकडे मित्रांनो हा हिरा नंदी दिलेला आहे. पण मित्रांनो, हा हिरा नंदी रणजित निंबाळकर सर व कुमार रणवीर राहुलभाई पाटील तसेच साईश म्हात्रे यांच्या नावानेच मुंबईच्या बिंजोडमध्ये पळणार आहे. मित्रांनो, हा हिरा नंदीसुद्धा बिंजोडमध्ये टॉपलाच पळणारा नंदी आहे. त्याने मागेच पुणे येथे सुस पुणे येथे सासवडला बिंजोडच्या शहरात केली होती, त्यात चांगला पळाला होता. तसंच हा मित्रांनो आता मुंबईलासुद्धा नक्कीच चांगला पळणार आहे. हा हिरासुद्धा मित्रांनो प्रेमापोटीत दिलेला आहे रणजित निंबाळकर सरांनी. धन्यवाद मित्रांनो.